लोकसभा निवडणुकीत भाजपला सर्वाधिक फटका बसला आहे. त्यामुळे या पराभवाचे खापर सहकाऱ्यांवर फोडले जात आहे. अजितदादा पवार सोबत आल्याने भाजपचे मोठे नुकसान झाले असे आता जाहीरपणे बोलले जात आहे. एकनाथ शिंदेंवरही काही भाजप नेत्यांचा रोष आहे. यातच आता भाजपवर सातत्याने टीका करणारे आमदार बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा भाजपाला धारेवर धरले आहे. भाजपानेच शिंदेंचा गेम केला असा आरोप कडू यांनी केला. कडू यांनी भाजपला घरचा आहेर दिला. खरे तर भाजपानेच शिंदेंचा गेम केला. शिवसेनेच्या सोबत राहून असे करणे योग्य नाही. ज्या ठिकाणी विरोध होता तिथे आपला उमेदवार बदलला नाही, मात्र उमेदवार बदलण्यासाठी सहकारी पक्षांवर दबाव टाकला. अमरावती मतदारसंघात नवनीत राणा यांच्या नावाला प्रचंड विरोध होता, तरी देखील भाजपने त्यांनाच उमेदवारी दिली. हिंगोलीत मात्र शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना जाहीर झालेली उमेदवारी भाजपने नाकारली. शिवसेनेचा उमेदवार मात्र उमेदवारी नाकारण्याचा अधिकार भाजपने राखून ठेवला होता. अशाच पद्धतीने शिवसेनेला 4 उमेदवार बदलण्यास भाग पाडले असा आरोप कडू यांनी केला. आता पुढील वेळी शिंदे यांनाच या नको त्या मतदारसंघातून उभे राहा, तिथून उमेदवारी दाखल करा असे भाजप सांगेल असा खोचक टोला बच्चू कडूंनी लगावला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.